36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जय किसान! अरे जय जवान! जय किसान! अरे जय जवान! जय किसान!
धारणी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या ढाकणा फीडरमधील जवळपास 25 गावांमध्ये गेल्या बऱ्याच काळांपासून पाहिजे त्या प्रमाणात विद्युत दाब आणि अखंडित विद्युत पुरवठा होत नसल्यामुळे होणाऱ्या शेतीचं नुकसान आणि पिण्याच्या पाण्याच्या समस्येला अनुसरून संबंधित गावातील नागरिक आणि शेतकऱ्यांचा आक्रोश धडक मोर्चा हजारोंच्या संख्येने उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडकलाय. धारणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणापासून सुरू झालेला जनआक्रोश मोर्चा बिजली दो बिजली दो गगनभेदी नाऱ्यासह बुधवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडकलाय. ज्यानंतर स्थानिक प्रशासनासह विद्युत वितरण कंपनी प्रशासनामध्ये एकच खळबळ माजली होती. भारत देशानं आपल्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केल्यानंतरही आदिवासी बहुल मेळघाट क्षेत्राच्या बहुतांश गावांमध्ये आजही विद्युत जोडणी झाली नाहीये. इतकेच नव्हे तर ज्या ठिकाणी विद्युत जोडणी करण्यात आली आहे त्या ठिकाणी पाहिजे त्या प्रमाणामध्ये विद्युत दाब आणि अखंडित विद्युत पुरवठा होत नसल्याचं दिसून येत आहे. ज्याचं जिवंत उदाहरण गेल्या अनेक काळांपासून ढाकणा फीडरमधील तब्बल 25 गावातील नागरिक अनुभवत आहे. ढाकणी फीडरमध्ये गेल्या बऱ्याच काळापासून शेतकरी आणि स्थानिक ग्रामस्थ लो व्होल्टेजच्या समस्येने ग्रस्त आहे. विद्युत पुरवठा पाहिजे त्या प्रमाणामध्ये मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांना सिंचन सुविधा करणे अशक्य झालंय. इतकेच नव्हे तर विद्युत पुरवठा सुरळीत होत नसल्यामुळे गावातील पाणी पुरवठा योजना ठप्प पडली आहे. परिणामी नागरिकांना नदी नाल्याचे गढूळ पाण्याचे सेवन करावे लागत आहे. या सर्व समस्यांना अनुसरून ढाकणा फीडर अंतर्गत येणारे हजारो नागरिक आणि शेतकरी आपल्या मागणीला अनुसरून धडक मोर्चामध्ये सहभागी झाले होते. हजारोंच्या संख्येमध्ये शेतकरी बांधव आपल्या समस्येला अनुसरून उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडकल्यानंतर स्थानिक प्रशासन आणि विद्युत वितरण कंपनीची काही वेळाकरिता तारांबळ उडाली होती. हे विशेष मोर्चामध्ये ढाकणा फीडर अंतर्गत येणाऱ्या राणा मालूर ग्रामपंचायतचे सरपंच गंगाताई जावरकर, महाराष्ट्र जनक्रांती सेनेचे संस्थापक मन्ना दारसिंबे, बिजू धावडी सरपंच तात्रा, गडगा भांडूम, झापल, ढाकणा या ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि नागरिक सोबतच शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. याप्रसंगी आंदोलनस्थळी स्थानिक प्रशासनाकडून तहसीलदार प्रदीप शेवाळे, पोलीस निरीक्षक अशोक जाधव, तर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीकडून मुख्य अभियंता विद्युत वितरण कंपनी अमरावती ज्ञानेश कुलकर्णी, उपअभियंता AN Gantiwar, शाखा अभियंता आणि इतर कर्मचारी उपस्थित झालेले होते. विद्युत वितरण कंपनीकडून आंदोलन करताना 5 दिवसांचे लेखी आश्वासन देण्यात आले असून तात्पुरत्या स्वरूपामध्ये व्होल्टेजची समस्या, वारंवार खंडित होणाऱ्या विद्युत पुरवठ्याच्या समस्येपासून नागरिकांना सुटका दिली जाणार आहे. ज्याकरिता कॅपॅसिटर बँड्स मांडवा, टेंबली, बिजू धावडी, गडगा मालूर आणि बोरीखेडा येथे येत्या 5 दिवसामध्ये लावले जाणार असं आश्वासन विद्युत वितरण कंपनीकडून देण्यात आलंय. तर दुसरीकडे 4 दिवसांमध्ये समस्यांचे निराकरण न झाल्यास पुन्हा एकदा तीव्र ठिय्या आंदोलन शासन प्रशासनाच्या विरुद्ध पुकारले जाणार असल्याचा इशारा उपस्थित आंदोलनकर्त्यांनी दिला.
संवैधानिक बात इसीलिए बोल रहा हूं कि हमारे काश्तकार किसान भाइयों ने 10-10 साल, 5-5 साल हो गए पैसा भरा है. 10 साल हुए, 10 साल हुए, 5 साल हुए, पैसा भरा है, पर उसके खेत पे लाइन नहीं गया साथी. अब इनका कानून कहता है, अगर कोई एडवांस पावती भरता होगा, उसके मंजूर होता होगा, तो 30 दिन के अंदर उसके खेत में लाइन पहुंचना चाहिए, ये इनका कायदा बोलता है. तो 30 साल तक क्या कर रहे भाई? 30 साल तक क्या कर रहे? 10-10, 15 साल हो गए. और आज इस मंच के माध्यम से भी बताना चाहते हैं, हम लाइन नहीं चोरी करेंगे. चोरी करना हमारा फितरत नहीं है. हम चोरी डकैती करने वाले वंश के लोग नहीं है. आज हम पैसा भरेगा, कल लाइन आएंगे, अभी हम खुद हमारा आंकड़ा निकाल के दिखा देंगे और लाइन नहीं आएगा, हम करते रहेंगे साथियों, ये बता देना था. क्योंकि आज हमारे कल भी मीटिंग हुई है, कल भी बात कहा, एमएसईबी के अधिकारी कह रहे कि वोल्टेज कहां से निर्माण होगा, कैसे पावर बढ़ेगा, ये तो हमारी भी समस्या है भाई. हमारा 1 घंटा चला इस मुद्दे पे चर्चा.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.